नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. नेहमीप्रमाणे आज आदिनाथच्या बाबत चर्चा करणार आहोत. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये विक्रमी अर्ज दाखल झाले आणि ते सर्व अर्ज देखील मंजूर झालेले आहेत. एकवीस संचालकांच्या निवडीसाठी तब्बल दोनशे बहात्तर अर्ज मंजूर झाले आहेत. त्यामुळे हा एक वेगळा इतिहास आदिनाथच्या संदर्भात निर्माण झालेला आहे. त्याचं कारण आदिनाथ कारखाना हा बंद आहे. बंद असताना दोनशे बहात्तर अर्ज येणं हा देखील एक विक्रम आहे. बंद कारखान्यामध्ये सर्वांना एवढा इंटरेस्ट काय याबाबतच्या सर्व चर्चा आहेत. हा कारखाना बंद आहे, त्यामुळे हा कारखाना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी बिनविरोध करावा असं आवाहन माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी केलेलं होतं आणि त्यानंतर हे अर्ज दाखल झालेले आहेत. याबाबत आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये नव्याने जे पॅनल उतरवणार आहेत ते म्हणजे प्राध्यापक Ramdas Zol सर यांनी त्यांची आज भूमिका स्पष्ट केलेली आहे. KaySangtaa न्यूज पोर्टलशी बोलताना त्यांनी त्यांची भूमिका मांडली. कारण सर्व तालुक्यात एक अशी चर्चा आहे की जर बाकीचे गट समझोता झाला तर प्राध्यापक Ramdas Zol सर हे नेमकं काय करतील याबाबत चर्चा केल्या जात होत्या, बाहेर याबाबत चर्चा होत्या आणि त्याबाबत त्यांच्याशी चर्चा झाली, त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. प्राध्यापक Ramdas Zol सर असं म्हणालेले आहेत की हा जर कारखाना शेतकऱ्यांच्या हितासाठी कोण बिनविरोध करत असेल तर त्याला आमचं देखील समर्थन आहे, मात्र त्यामध्ये आमच्या दोन अटी आहेत. ते असं म्हणालेले आहेत की पहिली अट अशी आहे की हा कारखाना कोणीही भाडेतत्वावर देणारा असेल किंवा कोणाला चालवायला देणार असेल तर त्याबाबत आम्ही कोणाशी चर्चा करणार नाही, आम्ही स्वतंत्र लढू, आमची पॅनेलची तयारी झालेली आहे. दुसरी अट त्यांची अशी आहे की जर हा कारखाना बिनविरोध करायचा असेल तर प्रत्येक संचालकांना म्हणजे ज्याला या कारखान्याच्या निवडणुकीत सहभागी होऊन संचालक व्हायचं आहे असं बिनविरोध करायचं जर ठरवलं तर त्याने किमान एक कोटी रुपये गुंतवणूक करण्याची तयारी ठेवावी, तर आपण हा कारखाना बिनविरोध करण्याची तयारी दर्शवू असं त्यांनी म्हटलेलं आहे. याबाबत त्यांनी स्पष्टीकरण देताना असं म्हटलंय की कारखाना क्षेत्रामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात ऊस आहे, त्यामुळे यावर्षी कोणत्याही परिस्थितीत कारखाना चालू होणं आवश्यक आहे आणि तो कारखाना सुरू करायचा आहे तर त्याला पैसे लागणार आहेत, मोठ्या प्रमाणात पैसे लागणार आहेत, सरकारकडून मदत मिळेल त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. मात्र जर सभासदांनी होणाऱ्या संचालकांनी यामध्ये जर पैसे देण्याची तयारी जर दाखवली तर त्यामधून हा कारखाना चालू करता येईल. त्यामुळे यामध्ये किमान बिनविरोध होणाऱ्या संचालकांना एक कोटी रुपयाची मदत द्यावी असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे.
त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की हा कारखाना भाडेतत्वावर किंवा कोणाला चालवायला द्यायला आमचा विरोध आहे. करमाळा तालुक्यात दोन सहकारी साखर कारखाने आहेत, एक मकाई, दुसरा आदिनाथ. मकाई कारखान्याची आपण सर्व परिस्थिती पाहतो, त्यामुळे आदिनाथ हा दे हा कारखाना आता व्यवस्थित चालला पाहिजे. आदिनाथमध्ये ज्याप्रमाणे सर्व संचालकांचे सर्व इच्छुकांचे अर्ज मंजूर झाले त्याप्रमाणे मकाईमध्ये अर्ज मंजूर झाले नाहीत. आम्ही त्या निवडणुकीत उतरणार होतो शेतकऱ्यांच्या हितासाठी, मात्र आमचे अर्ज नामंजूर झाले असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि नैसर्गिक नियमाप्रमाणे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे आणि ते निवडणूक लढताना कोणताही अडथळा आला नाही पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र मकाईच्या बाबत तसं झालं नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. काय सांगता न्यूज पोर्टलशी ते बोलत होते. आणि त्यानंतर म्हणजे आदिनाथ सहकारी साखर कारखाना बिनविरोध करायचा असं ज्याप्रमाणे भाऊंनी म्हटलेलं होतं माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी, मात्र तो कसा बिनविरोध करायचा हे त्यांनी स्पष्ट म्हटलेलं नव्हतं. कारण बिनविरोध करताना नवीन चेहऱ्यांना संधी द्या, कारखान्याला चालवण्यासाठी आपण सर्व मिळून एकत्रितरित्या सरकारकडे जाऊ, त्यांच्याकडे व्यवस्थितपणे आपण शेतकऱ्यांच्या हिताची मागणी मांडू असं त्यांनी म्हटलेलं होतं. मात्र त्यामध्ये कोणाचे संचालक कसे असतील, कोणाचे काय, कोणाला कशी संधी द्यायची हे म्हटलेलं नव्हतं. मात्र प्राध्यापक Ramdas Zol यांनी जी आज भूमिका मांडली त्यावरून एक नवी चर्चा सुरू झालेली आहे की म्हणजे जर कारखाना बिनविरोध करायचा आहे तर त्यामध्ये पैसे गुंतवण्याची तयारी असणाऱ्यांना संधी द्या असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात त्याबाबत कसे पाहिलं जाईल, त्याला कसा प्रतिसाद मिळतो हे पाहावं लागणार आहे. मात्र आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये दाखल अर्ज मागे घेण्यासाठी दोन एप्रिलपर्यंत मुदत आहे. सतरा एप्रिलला या निवडणूक मतदान होणार आहे. त्यापूर्वी कोण आणखी कशी चर्चा करतं, काय त्याला प्रतिसाद मिळतो हे पाहावं लागणार आहे. मात्र प्राध्यापक Ramdas Zol सर यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.